मालेगाव सार्वत्रिक महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी काल मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. थोड्याच वेळात मतदान मोजणी सुरू होणार आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलायला आहेत शिक्षण मंत्री दादाजी भुसे. दादाजी, आपण काय सांगणार, काय परिस्थिती असेल नाशिक आणि मालेगावमध्ये?
मालेगाव महानगरपालिका आणि नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात साधारणपणे युती करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु दुर्दैवाने युती होऊ शकली नाही आणि मग या दोन्ही महानगरपालिकेमध्ये मैत्रीपूर्ण लढती संपन्न झालेल्या आहेत. मला विश्वास आहे की मालेगाव महानगरपालिकेच्या मध्ये 25 जागेंवर, 24 जागेंवर या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे शिवसेनेने आणि 24च्या 24 जागा निवडून येतील. नाशिक महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद नाशिककरांनी दिलेला आहे. मला विश्वास आहे की Shivsena, राष्ट्रवादी, आंबेडकर साहेबांची सेना या महायुतीचा भगवा नाशिक महानगरपालिकेवर फडकेल.
एकंदरच महायुतीमध्ये युती जरी झाली नसली तरी महायुती भगवा फडकेल असं दादा भुसे यांनी सांगितलं आहे.
इथे भगवा फडकून गेला आमचा.
lok shevay मराठीसाठी अशोक बिद्री, मालेगाव, नाशिक.